शिवाजीराव लखमाने साहेब, नगराध्यक्ष सचिन भैया हुडे, उपनगराध्यक्षा माझ्या भगिनी शीतलताई नरसिंग शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सय्यद जनेरिया, माझे मित्र विजयभाई अनगिरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमोलजी आरखेडेजी, मनोज कुदाले साहेब, नरसिंग शिंदेजी, व्यंकट बोईरवारजी, बंटी कसबेजी, प्रदीप महापुरेजी, माझ्या ज्येष्ठ भगिनी भारतीताई सुधीर भोसले, शिवकुमार कांबळेजी, राजकुमार हुडकेजी, वीरेंद्र अंबरखानेजी, अब्रार पठाण, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बालाजी सदानंदीजी, वैशालीताई कांबळे, अंकुश ताटापलेजी, माझी भगिनी ललिताताई जिल्हे, सूत्रसंचालन करणारे माझे स्नेही मित्र सुधीर नाबादे साहेब, रवी वाघमारेजी, नरेंद्र वाघमारेजी, उपस्थित सर्व समाज बांधव, माझ्या बंधूंनो, माझ्या भगिनीनो, पत्रकार बांधवांनो, संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची आज 649वी जयंती या ठिकाणी आहे आणि दरवर्षी मी जयंतीला उपस्थित राहत असतो. आज पण मला या जयंतीला उपस्थित राहण्याचा योग त्या ठिकाणी आला. तुम्हा सर्वांना या जयंतीच्या मनापासून मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्व जनतेच्या वतीनं सर्वप्रथम मी या ठिकाणी लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो. मी आता जे गणेश गायकवाड साहेबांनी ज्या ज्या काही मागण्या माझ्यासमोर मांडल्या त्या मागण्याचा सुद्धा योग्य विचार नगरपालिका, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करेन. अधिकच मी बोलणार नाही, कारण मला आणखीन सकाळी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत प्रचार रॅलीच्या सभा त्या ठिकाणी आहेत. खरं तर खूप उशीर झाला आहे. तुम्ही बघितलं असाल की आपल्या महाराष्ट्राचा एक दमदार दिलदार नेता आपल्याला या ठिकाणी सोडून गेलेले आहेत आणि त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आपण अर्पण या ठिकाणी केली. आणि काल त्यांना त्यांना श्रद्धांजली म्हणून राज्य शासनाच्या वतीनं त्या महायुतीच्या सर्व नेत्यांनी खरोखरी जर त्यांना श्रद्धांजली व्हायची असेल तर त्यांच्या पत्नीला या राज्याचं उपमुख्यमंत्री पद दिलं गेलं पाहिजे, हे महायुतीच्या नेत्यांची भावना त्या ठिकाणी होती. आणि म्हणून जाणीवपूर्वक काल लवकरात लवकर तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. आणि मीही आदरणीय आमच्या वहिनी सुनेत्रा अजित पवार यांचा सूचक सुद्धा मी त्या ठिकाणी झालो आणि कालच्या काल शपथविधी त्या ठिकाणी होऊन दादांना श्रद्धांजली, उपमुख्यमंत्री करून त्यांच्या पत्नीला श्रद्धांजली वाहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. काही लोकांना वाटलं की घाट खूप गडबडीमध्ये वगैरे झालंय, पण वरिष्ठ नेते जे काही त्यांना योग्य निर्णय वाटला असेल त्या पद्धतीने तो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून समाज माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक टीका टिप्पणी त्या ठिकाणी येते, तर त्याचाही खुलासा काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की थोडंसं त्या विषयावर पण बोललं पाहिजे. आज आपण जयंती साध्या पद्धतीने या ठिकाणी आपण केली, त्याबद्दल मी समाज बांधवाचे सुद्धा मी मनापासून.